नमस्कार, मी कावेरी देसाई. आपण पाहत आहात Maval Parisar News. सन 1818 मध्ये पेशवाईच्या हस्ते झालेला कोरेगावच्या लढाईचा दिवस भीमा आयोगाकडून शौर्य दिन म्हणून साजरा केला जातो. यंदा कोरेगाव भीमा या ठिकाणी आज 206वा शौर्य दिन साजरा होत असून शौर्य दिनाच्या पार्श्वभूमीवर कोरेगाव भीमा विजय स्तंभास अभिवादन करण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. 1 जानेवारी 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विजयस्तंभास भेट दिली होती. या शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्रच नाही तर देशभरातून लाखो आंबेडकर अनुयायी हजर झाले होते. पहाटेपासूनच विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी लोकांची मोठी प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. 1 जानेवारी 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या विजयस्तंभास भेट देऊन हा इतिहास पुढे आणला. तेव्हापासून या ठिकाणी शौर्य दिवस साजरा करण्यात येतो. कोरेगाव भीमा येथे 1 जानेवारी 1818 मधील ही एक ऐतिहासिक लढाई आहे.
Maval Parisar News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.